घरी ते असं आहे का?
बातमी टाकायची.
मला कोण दाखवलंय हा?
तिचे तिकडे डोळे मोठे झाले.
माझे बघ डोळे तो बघ कसा शांत केला. अरे काय केलं बघितलंय तरी सारखं.
बोला. आज घोडेगाव या ठिकाणी शेवगावस्ती येथे गेली अनेक 5-6 वर्ष झाले 2-3 बिबट्यांचा या ठिकाणी वावर होता. वन विभागाने सगळ्या आमच्या ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी पिंजरा लावला होता. त्यामध्ये आज सकाळी 6 वाजता एक बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त झाला आहे. परंतु आमची वन विभागाला विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने की जरी आज एक बिबट्या या ठिकाणी बंदिस्त झाला असला तरी या ठिकाणी अजून 2 पिंजरे लावणे अत्यंत गरजेचे आहे. कारण अजून 2-3 बिबटे हे आमच्या भागामध्ये आहेत. आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, ते विलासदादा असतील, गणेश भाऊ, दिनकर, सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना दिवसभरात दिवसा बिबट्याचं दर्शन या ठिकाणी होत असतं. म्हणून हा पिंजरा आज जरी बिबट्या घेऊन गेले तरी अजून 2 पिंजरे या ठिकाणी लावले पाहिजे. आणि वन विभागाने आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या वतीने धन्यवाद. कारण आपल्या शेजारी जो जुन्नर तालुका आहे त्या ठिकाणी बिबट्यांच्या ज्या घटना घडत आहे, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यावरती बिबट्यांचे हल्ले होत आहे. लहान मुलांना म्हणजे अक्षरशः पकडून न्यायचं त्या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आपल्या आंबेगाव तालुक्यात अशा घटना घडू नये म्हणून वन विभागाने अजून कशी ठोस पावलं उचलता येईल अशी उचलावी आणि या ठिकाणी अजून 2 पिंजरे लावावी ही आमची सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच MSCBला आम्ही अनेक वेळा या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात यावी यासाठी गणेश भाऊ घोडेकर ग्रामपंचायत सदस्य आम्ही सगळे स्वतः ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करत असतो. परंतु या माध्यमातून आम्हाला MSCBलाही सांगायचं आहे की आमच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवून घ्यावी. कारण या अशा घटना या ठिकाणी घडत आहे. फक्त एवढंच की अजून माणसांवरती हल्ला बिबट्याचा झाला नाही, पण दिवसभरात उजेडात दिवसा ढवळ्या बिबटे या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्वरित या ठिकाणी MSCBने स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, जेणेकरून काही चुकीच्या घटना या ठिकाणी घडणार नाही. आणि वन विभागाचे पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आभार मानतो. धन्यवाद.